Sunil Mane Baagisochमध्ये आपलं स्वागत आहे. राज्य सरकार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या योजना, आश्वासनं आणि लोकांना मतं आपल्यासाठी देण्यासाठी खूप क्लुप्त्या लढवत आहे. त्यातली एक गंभीर क्लुप्ती अशी आहे, वारकरी मंडळ स्थापन करण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे आणि त्याचबरोबरीने दुसरा निर्णय असा घेतला आहे की राज्यातल्या ज्येष्ठ नागरिकांना विविध धार्मिक स्थळांना यात्रा घडवून आणण्याच्या. या दोन्ही गोष्टी सरकारने त्यांची इच्छा असेल तर कराव्यात, सरकारचा तो अधिकार आहे. पूर्वी नगरसेवक पदासाठी, जिल्हा परिषदेसाठी जे इच्छुक उमेदवार असत ते लोकांना अशा ठिकठिकाणी यात्रा सहली घेऊन जात असत. आत्ताही त्याचं प्रमाण मोठं आहे. लोकांनी आपल्यावर मतदानाच्या स्वरूपात विश्वास दाखवावा, लोक आपल्याबरोबर जुळून राहावेत आणि धार्मिक गोष्टी लोकांशी भावनिक पद्धतीने जुळलेल्या असतात, त्यामुळे लोक आपले कायमचे राहावेत अशा पद्धतीने लोकांना आपलं करण्याचा हा एक फंडा आहे. आता राज्य सरकारने शासकीय पातळीवर तो अंमलात आणायचं धोरण ठरवलं आहे, पण गंभीर मुद्दा वेगळा आहे. सामाजिक न्याय विभागाकडे राज्य सरकारने ही जबाबदारी सोपवली. सामाजिक न्याय विभागाचं काम काय आहे आणि त्यांच्याकडे जबाबदाऱ्या कुठल्या सोपवल्या जातात हा फार महत्त्वाचा मुद्दा इथं आहे. मागास समजल्या जाणाऱ्या अनुसूचित जाती, नवबुद्ध आणि त्या संदर्भात जे जे समाज घटक आहेत त्यांच्या विकासासाठी काम करणं, विविध योजना आखणं, त्याची अंमलबजावणी करणं आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात या घटकांना घेऊन येणं हे सामाजिक न्याय विभागाचं काम आहे. त्याचं नावच त्यामुळे तसं सामाजिक न्याय विभाग म्हणून आहे. हे काय वारकऱ्यांसाठी कुठल्या धार्मिक कार्यासाठी तयार केलेलं मंत्रालय नाही. स्वतः मुख्यमंत्री या खात्याचे, सामाजिक न्याय खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्याकडंच ते खातं आहे. पण मुख्यमंत्री ज्या पद्धतीने ह्या सगळ्या धोरणांबाबत गंभीर नाहीत, त्याच पद्धतीने सामाजिक न्याय खात्याच्या कामाबाबत पण गंभीर नाहीत. मी स्वतः नागपूरमध्ये त्यांची भेट घेऊन गेल्या दहा एक वर्षात सामाजिक न्याय खात्याने चाळीस हजार कोटी रुपये जे मागासवर्गीयांसाठी खर्च करायचे आहेत, जे राज्य सरकारने त्यांना द्यायचे आहेत आणि त्याचा विनियोग करून या प्रवर्गातल्या विद्यार्थी, गोरगरीब जनता त्यांचा विकास साधायचा आहे. अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपसाठी पैसे मिळत नाहीत. पी एच डीचे विद्यार्थी आझाद मैदानासारख्या ठिकाणी उपोषणाला बसलेले असतात. यांच्यासाठी काम करायचं सोडून या क्षेत्रातल्या या खात्याच्या लोकांना वेगळीच कामं जोडून द्यायचा निर्णय आता सरकारने घेतला आहे.
I S दर्जाचा सामाजिक न्याय विभागाचा पुणे शहराचा शहरात बसणारा पण राज्याचा आयुक्त या सगळ्या कामांसाठी नोडल अधिकारी म्हणून निवडून नियुक्ती केली आहे सरकारने त्याची. आता ह्या अधिकाऱ्याने एका ट्रॅव्हल एजंटचं काम करण्याची जबाबदारी त्याच्यावर जवळपास आली. I S अधिकाऱ्यांनाही ह्या गोष्टीचं गांभीर्य असायला पाहिजे की सरकारला कुठल्या गोष्टीत आपण मदत करतो आहोत. सरकारला स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की अशा पद्धतीच्या धोरणात्मक निर्णयात तुम्ही आम्हाला अतिशय वेगळ्या जबाबदाऱ्या टाकता आहात. या जबाबदाऱ्या I S अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी करणं अपेक्षित नाही आहे. ट्रॅव्हल एजन्सीजचं पॅनल तयार करणार, त्यांना पैसे देणार आणि मग सिनियर सिटीजन, ज्येष्ठ नागरिक त्या त्या धार्मिक स्थळांना भेटी देणार. हे काम राज्य सरकारने आपल्या जबाबदारीवर घ्यावं का? महाराष्ट्रासारख्या प्रगत विचारांच्या पुरोगामी राज्याच्या लोकांना, सरकारला, अधिकाऱ्यांना हे शोभा देतं आहे का? हे खूप महत्त्वाचा मुद्दा मला असं वाटतं लोकांनी लक्षात घेतला पाहिजे, शासनाने लक्षात घेतला पाहिजे. एक ट्रॅव्हल एजन्सी म्हणून एखादं मंत्रालय ट्रीट केलं जात असेल, एखादं खातं ट्रीट केलं जात असेल तर त्याच्यासारखं गंभीर दुसरं काही नाही. जिल्हाधिकारी अनेक ठिकाणी याचे नोडल ऑफिसर आहेत, पोलीस आयुक्तांना याचं काम दिलं आहे. म्हणजे हे राज्यात चाललं आहे काय अशी परिस्थिती या निमित्ताने निर्माण झाली. खूप गांभीर्याने घ्यायचा विषय आहे. सामाजिक न्याय विभागाला वेगवेगळे कार्यक्रम जे आंबेडकर जयंतीचे असोत किंवा भीमा कोरेगावचा कार्यक्रम असो, बार्टीसारख्या संस्थेच्या माध्यमातून हे कार्यक्रम केले गेले. दहा दहा आठ आठ कोटी रुपये यावर खर्च केले गेले. अनेक दलालांनी त्यात पैसे खाल्ले. याच्यासारख्या अनेक गोष्टींवर मी आवाज उठवला. पण सरकार गेंड्याची कातडी पांघरून आता काम करत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतं मिळवण्यासाठी काय जे करता येईल ते सगळं करायचा प्रयत्न राज्य सरकार करत आहे. यात एक गंभीर इशारा आपल्याला दिला पाहिजे की नवबौद्धासह ज्या मागास जाती आहेत त्यांनी त्यांच्या विकासासाठी असलेला पैसा हा अतिशय वेगळ्या गोष्टींसाठी वळवण्याचं षडयंत्र खूप वर्षांपासून तिथे चालू आहे. हे जर पैसे त्या समाजातल्या गरीब मुलांसाठी, समाज घटकांसाठी वापरले गेले नाहीत तर त्यांची अवस्था पूर्वीसारखीच करण्याचं एक गहन षडयंत्र चालू आहे असं मला स्पष्टपणे वाटतं. त्यामुळं फक्त नवबौद्ध याच्यात फरफट होणार नाही, याच्यात सर्व समाजाच्या जे सामाजिक न्याय खात्यात सगळे ज्यांचं घटक येतो, जे स जो समाज येतो त्या सगळ्यांचा हा प्रॉब्लेम होणार आहे. त्यामुळं सर्व घटकांनी याच्यात खूप गांभीर्याने विचार केला पाहिजे, सरकारला विरोध केला पाहिजे, अधिकाऱ्यांशी बोललं पाहिजे आणि ही गोष्ट खूप गांभीर्याने घेऊन सरकार आता पुढच्या काळात हे येणार नाही हे स्पष्ट दिसतं आहे. त्यामुळे हे सरकार येऊच नाही याच्यासाठी जे काम करता येईल ते मला असं वाटतं सगळ्यांनी करणं ही आत्ता काळाची प्रचंड मोठी गरज आहे. धन्यवाद.